काही दिवसा अगोदरच ना ह्या वर्कशॉपमध्ये चिंचपोकळीच्या चिंतामणीची ट्रॉली घेऊन आले होते. हे बघा, ही बघताय चिंचपोकळीच्या चिंतामणीची ट्रॉली आहे. मंडळी, आता लालबागच्या राजाच्या इथे मी पोहोचलेलो आहे आणि समोर बघताय लालबागच्या राजाची मूर्ती बनते इथे आतमध्ये आहे ह्याच्या. आणि इकडे सर्वांना हे बॅरियर्स लावले, तिकडे पत्र आहेत आतमध्ये, सगळे काम चालू आहे मूर्तीचा. ह्या मूर्तीची मंडळी डिटेलिंग बघा, ही पण दगडूशेठ हलवाई या रूपात बनवलेली आहे. आणि बघताय प्रत्येक जे दागिने पण लावलेत ना, जबरदस्त फिनिशिंग एक नंबर आहे. संत तुकारामच्या अवतारात आणि ही भगवान श्री रामाच्या अवतारात बनवलं आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मी आलेलो आहे परेलमध्ये आणि आता ना आपण चाललेलो आहोत बकरी अड्ड्याच्या इथे. विजय रेश्मा खातू आहे तिकडे, खास करून आत्ताच चिंचपोकळीचा चिंतामणीची जी ट्रॉली आहे ती तिकडे ठेवण्यात आलेली आहे, तर तिकडे जाणार आहोत. आज आपण ना workshop गणपती बाप्पाचे कव्हर करणार आहोत. गणपती बाप्पाच्या आज मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त लालबागच्या राजाच्या इथे पण आपण जाणार आहोत. म्हणजे ना आता चिंचपोकळीचा चिंतामणी, लालबागचा राजा मूर्तीचं सर्व काम सुरू झालेलं आहे, तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि आज माझ्याबरोबर बघताय माझे मित्र आलेले आहे, तिकडे आतिश आहे, त्याच्यानंतरला ओंकार आहे आणि ह्या बघा रिषभ पण आहे, त्याचा मित्र आहे. तर सर्वजण आज आम्ही खास करून चाललेलो आहोत तिकडेच, तर तुम्हाला व्लॉग भारी बघायला भेटणार आहे. तर मंडळी, रेश्मा विजय खातूच्या अगोदर ना हा एक समोरच पुढे त्याच्या अगोदर workshop लागतो आणि इथे पण ना ह्या टायमाला बरेच गणपतीचे आगमन सोहळे आहेत. तिकडे बघताय कुंभारवाडीचा सुखकर्त्याचा पण आगमन आहे आणि इकडे मूर्त्या सर्व बनत आहेत रोडच्या साईडलाच हा इकडे workshop आहे. आणि याच्या पुढेच गेलात ना तुम्हाला तिकडे रेश्मा विजय खातू दिसेल. तर बघा गाडी आहे, ते बघा तिकडे समोर रेश्मा विजय खातू आहे आणि इकडे पूर्ण त्याच्या अगोदर हा एक इथे workshop आहे आणि इथे पण बाप्पाच्या मूर्त्या बघतायत, ते बघा बनायला चालू झाले तिथे पण. तर मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत रेश्मा विजय खातूच्या इथे आणि बाहेरून हा बघताय कशा प्रकारे workshop आहे, खूपच जास्त मोठा आहे बघा, वरती पण बघू शकता किती मोठा आहे तो. आणि ह्याच वर्कशॉपमध्ये चिंचपोकळीचा चिंतामणी आता बनवला जाणार आहे आणि आता काम पण सुरू झालेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त पण इथे खूप मोठे मोठे असे गणपती बाप्पा आहेत, त्यांच्या पण मूर्त्या बनतात. आणि हा ह्याची लांबी बघा केवढी मोठा workshop आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊन पण बघूया कशा प्रकारे चिंचपोकळीच्या चिंतामणीची ट्रॉली आहे, कारण काही दिवसा अगोदरच ना ह्या वर्कशॉपमध्ये चिंचपोकळीच्या चिंतामणीची ट्रॉली घेऊन आले होते. तर मित्रांनो बघताय आता आतमध्ये आलो, हे बघा, ही बघताय चिंचपोकळीच्या चिंतामणीची ट्रॉली आहे. अजून बाप्पाची मूर्ती जी आहे ती बनवायला चालू केलेली नाही आहे. आणि हा ओव्हरऑल असा workshop आहे. आता थोड्या दिवसानंतरलाच इथे सर्व चालू करणार आहेत मूर्ती बनवायला आणि खूपच मस्त आतमधून workshop आहे बघताय.
तर मंडळी तुम्हाला आता दाखवलं चिंचपोकळीच्या चिंतामणीची ट्रॉली आतमध्ये होती आणि तुम्हाला दाखवलं कशा प्रकारे आहे. आता मूर्तीची सुरुवात व्हायला चालू झालेली आहे आणि पूर्ण ह्या workshopमध्ये ना मागे दिसतंय आपला रेश्मा विजय खतू. या, या workshopमध्ये खूप मोठे मोठे गणपती बाप्पाचे आगमन सोहळे असतात आणि दरवर्षी आपण इकडे येतो खास करून बाप्पाच्या आगमनासाठी. आणि खूप आता इथे पूर्ण सुनसान आहे, पण बाप्पाच्या आगमनाच्या टायमाला खूपच जास्त गर्दी असते. मंडळी आता सध्या ना ह्या workshopमध्ये तुम्हाला यायची गरज नाही, कारण आतमध्ये तुम्हाला अजिबात शूट करायला वगैरे अलाउड नाही करणार, कारण सर्व आता बंद करणार आहे. तर तुमचं इकडे येऊन पण काहीच फायदा नाही होणार आहे. पण तुम्हाला असंच बघायचं असेल फक्त workshop तर बाहेरून पाहू शकता कशा प्रकारे workshop आहे ते. तर तुम्हाला इथे येण्यासाठी ना सर्वात पहिलं तर चिंचपोकळी स्टेशनपासून लेफ्ट मारायचं आहे. लेफ्टला हा workshop आहे आणि राईटला गेला तर तुम्हाला तिथे chinchpoklicha chintamani जिथे बसतो मंडप आहे राईट साईडला, चिंचपोकळी स्टेशनच्या पासून राईट साईडला मंडप आहे आणि लेफ्ट साईडला हा workshop आहे रेश्मा विजय खातू. तर मंडळी आता आपण इथून चाललेलो आहोत लालबागच्या राजाच्या इथे आणि तिथे पण मूर्तीची सुरुवात झालेली आहे, तिथे आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतरला parel workshop पण आपल्याला कव्हर करायचं आहे. परेल workshopमध्ये बाप्पाच्या मूर्त्या नवीन नवीन रेडी व्हायला चालू झाल्या आहे. तर मंडळी आता लालबागच्या राजाच्या इथे आलो. ही जी गल्ली आहे समोर असं स्ट्रेट गेला तर लालबागच्या राजाची मूर्ती आहे, तिथे आपण पोहोचू. आणि इथे सर्व ना या सर्व गोष्टी आहेत डेकोरेशनच्या गोष्टी. आता रक्षाबंधन येतं ना त्याच्यासाठी पण सर्व इकडे राख्या आहेत. इकडे ना सर्व हे डेकोरेशनच्या गोष्टी आहेत. इकडे आजूबाजूला दोन्ही साईडला सर्व शॉप आहेत डेकोरेशनचे. चला आता आतमध्ये आलोय आणि इथे बघायला गेलं ना वरती पण सर्व डेकोरेशन चालू केलंय बघताय. लाइटिंग लावण्यासाठी ना वरती असे रॉड लावलेले आहेत लोखंडाचे आणि ते समोर लालबागचा राजा तुम्हाला दिसत असेल, पुढे जाऊन आपण बघूया. इथे गौरी गणपतीसाठी ना हे सर्व मुखवटे वगैरे सर्व इकडे अवेलेबल आहेत. इकडे एक शॉप लागलाय जिथे गौरी अक्काला बनवण्यासाठी सर्व दागिने म्हणा, मुखवटे म्हणा, सर्व गोष्टी या शॉपमध्ये अवेलेबल आहेत. मंडळी आता लालबागच्या राजाच्या इथे मी पोहोचलेलो आहे आणि समोर बघताय लालबागच्या राजाची मूर्ती बनते इथे आतमध्ये आहे. ह्याच्या मध्ये आलो जिथे मेन लालबागचा राजाचा मंडप आहे, तिथे पाया पडायचे आहेत आपल्याला. तर मंडळी इकडे ना सर्व हे बघताय काम चालू आहे आतमध्ये आणि आतमध्ये मेन मूर्ती बनते. इकडे सर्व बघताय काम चालू केलेलं आहे डेकोरेशनचं आणि इकडे सर्व ना बॅरियर्स लावले, तिकडे पत्र आहेत आतमध्ये, सगळे काम चालू आहे मूर्तीचा. तर मंडळी आता लालबागच्या राजाच्या इथे आतमध्ये आपण गेलो होतो आणि मस्तपैकी छान दर्शन झालं. आतमधला मी तुम्हाला दाखवलं कशा प्रकारे. आणि आता ना मूर्तीची सुरुवात झालेली आहे, म्हणजे मूर्तीचं काम जे आहे त्याला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे आतमध्ये सर्व जे आहे ते पडदे वगैरे लावून ठेवलेत, पत्रे वगैरे लावून ठेवलेत आणि सर्व बॅरियर्स वगैरे आहेत. आतमध्ये डेकोरेशनचं काम पण बहुतेक आता सुरू झालेलं आहे आणि नंतरला आपल्याला प्रथम दर्शनच्या टायमाला बघायला भेटेल सर्व डेकोरेशन वगैरे. आणि आतमधलं तुम्हाला मी थोडाफार दाखवला कशा प्रकारे व्यवस्थित आहे सर्व. मंडळी इथे ना आतमध्ये लालबागचा जो राजा आहे त्याचं दर्शनासाठी लाईन आहे ना, त्याच्यासाठी मैदान आहे. तर आतमध्ये आलोय आणि इथेच बघताय काम वगैरे सर्व चालू आहे.
अ, इथेच मेन दर्शनासाठी लाईन आता बनवत आहेत. तुम्ही लालबागच्या राजाच्या इथे कधी दर्शनाला आलात तर तुम्हाला कळेल, इथे सर्व असे गेट बनवतात आणि अशी लाईन पूर्ण जाते वाकडे तिकडे, खास करून त्या साईडला. तिकडे आपला बाप्पा बसतो, लालबागच्या राजाची मूर्ती त्या साईडला बसते. आणि इकडे बघताय सर्व आता ना तिकडे काम चालू आहे, हे बघा. आणि इकडे आता बघताय हे खाली लाकडाचं लावतायत आणि हा पूर्ण मैदानच आहे असं पाहायला गेलं तर. आणि त्याच्या इथे पूर्ण असे लाईनीसाठी, दर्शनासाठी, रांगेसाठी सर्व इथे सेटअप चालू आहे. मंडळी आता आपण परेल workshop च्या इथे आलोय आणि आता आतमध्ये जाणार आहोत. बाहेरून बघताय इकडे जेवढे पण आगमन सोहळे आहेत ना त्याचे बॅनर वगैरे लावलेत आणि मोठा गेट आहे, बाहेरून मस्त सजवलाय. तिकडे पण बघताय बॅनर वगैरे सर्व आहेत जे ज्या गणपतीचं आगमन सोहळा आहे ते. आणि आता आतमध्ये जाऊन पाहूया कशा प्रकारे बाप्पाच्या मूर्त्या आहेत त्या. मस्त, हा एकदम मोठा मुंबईमधला workshop आहे गणपती बाप्पाचा. हे बघा बाप्पाच्या मूर्त्या बघा इकडून दिसत आहेत. आतमध्ये ना बॅरियर्स लावलं इथे साईडला, त्याच्यामुळे आतमध्ये जाऊ शकत नाही, पण इकडून सर्व मूर्त्या दिसतात, बघू शकता. समोर एक मूर्ती आहे आणि इकडे साईडला पण बहुतेक अशा मूर्तीचं काम चालू आहे. कलर पण झालंय त्या साईडला, बघितलं कलरचं काम बहुतेक झालंय. workshop च्या आतमध्ये पण नाही एक असा छोटासा गणपती बाप्पाच्या मूर्तीचा workshop आहे, तिथे आतमध्ये आपण जाऊन पाहूया. हे बघा इकडे अशा छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, त्या बघा एकदम डिझाईन बघा एक नंबरच आहे. ह्याचा पण ह्या मूर्तीचा पण कलर बघा छान, अशा वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत. आणि ह्यांच्या workshop चं नाव आहे ईश्वर आर्ट्स. बराच मोठा आहे आतमध्ये workshop. वेगवेगळ्या मस्त डिझाईनच्या तुम्हाला इथे मूर्त्या पाहायला भेटतील. बघा खाली पण बघा दगडूशेठ आहे बघा, हे खालचे एक दोन तीन दगडूशेठ आहेत. आपण सिल्वर मध्ये बघा कसली भारी आहे. आणि हे एकदम छोट्या साईज मध्ये आहेत. हे बघा हे मोरावरती आहे, ही पण सुंदर मूर्ती आहे आणि एवढं भारी बघ ना. हा इकडे पण बघा, ही पण एवढ्या छोट्या मूर्ती आहेत पण एवढं भारी त्यांना डेकोरेशन केलं आहे ना, एकच नंबर. खाली पण अशा वेगवेगळ्या डिझाईनच्या तुम्हाला बघायला भेटतील. आणि ही इकडे महाराजांच्या रूपामध्ये आहे, एकच नंबर आहे बघ. फेटा पण आहे ना एकच नंबर, पुरा प्रॉपर दिसतोय, प्रॉपर महाराजांच्या अवतारात ही मूर्ती दिसते. मंडळी ही मूर्ती बघा एकदम लालबागच्या राजासारखी आहे. छोटी मूर्ती आहे पण एकदम छान आहे. आणि ही अशी बसण्याच्या रूपामध्ये आहे, बसून बनवलेली आहे. आणि ह्यांचा पण डेकोरेशन बघा, जे डायमंड वगैरे लावलेत ना वरती मुखवट्याला, एकच नंबर. त्याच्यानंतरला ही जी मूर्ती आहे ही पण छोटी मूर्ती आहे आणि कोळी लोकांसाठी खास करून स्पेशल बनवलं आहे. वरती बघताय टोपी, टोपीवरती आई एकवीरा पण लिहिलंय. आणि ह्या मूर्त्यांची जी साईज आहे ना ती छोटी आहे, बाल गणेश आपण बोलू शकता.
अं, त्या टाईपमध्ये बनवलं आहे. ह्या सर्व एकदम छोट्या मूर्त्या आहेत पण छान आहेत एकदम, दिसायला एकच नंबर आहे. ही पण मूर्ती पहा आणि एक नंबर काम केलं आहे. याची आर्ट लेवल ह्याच्यामध्ये दाखवलं आहे ना, नेक्स्ट लेवल. छोट्या मूर्त्या आहेत पण डेकोरेशन एक नंबर केलं आहे. हे बघा, ही पण मूर्ती ही, अं, खाली वाघाचा पूर्ण हे बनवलं आहे आणि वाघावरती बसून बाप्पाची मूर्ती आहे. ही पण भारी आहे. ह्या सर्व इकडे बहुतेक अर्ध्या बुकिंग मूर्त्या आहेत. ती पण तिकडे बघा, अं, शंकर भगवान आणि पार्वती, अं, च्या मध्ये बाप्पाची मूर्ती आहे. ह्या मूर्तीचा बघा धोतर बघा कसल्या भारी प्रकारे नेसवलंय आणि वरती फेटा पण बघा एकच नंबर. एक एक बारीक बारीक गोष्टी ना छान प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आणि ह्या पण बघा वरती फेटे बघा आणि धोती ही, अ, ओरिजिनल पूर्ण नेसवले आहे बाप्पाला. हे बघा इकडे पण ह्या सर्व ओरिजिनल अशा धोत्या लावलेल्या आहेत. जबरदस्त आहे मूर्त्या, एक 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 छोट्या पण मूर्त्या एकदम डिटेलनी बनवल्या आहेत. खाली पण बघा आणि अशा वेगवेगळ्या तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या ह्या वर्कशॉपमध्ये इथे पाहायला भेटतील. जर कोणाला बुकिंग करायची असेल तर कॉन्टॅक्ट इथे बघता आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. छोट्या मूर्त्या, मोठ्या मूर्त्या पण भेटतील. मूर्ती बघा, ही पण काहीतरी युनिक पद्धतीने बनवले, म्हणजे साईज आहे ती वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला. ह्या मूर्तीची मंडळी डिटेलिंग बघा, ही पण दगडूशेठ हलवाई, अ, या रूपात बनवलेली आहे. आणि बघताय प्रत्येक जे दागिने पण लावलेत ना, जबरदस्त फिनिशिंग एक नंबर आहे. आणि धोती पण एकदम जबरदस्त, अ, डेकोरेट केलेली आहे बघा. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे मूर्ती दिसते. सर्वांना जबरदस्त मूर्ती आहे. ही पण संत तुकारामच्या अवतारात आहे आणि ही भगवान श्री रामाच्या अवतारात बनवलं आहे. एक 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 डिटेलिंग बघा. धोती पण जबरदस्त आहे आणि वरती गळ्यात पण बघा आणि हातात, अ, धनुष्य बाण आहे आणि पण छान आहे जबरदस्त. तर आता मी परेल वर्कशॉपमधून बाहेर आलो आणि परेल वर्कशॉपच्या इथे ना आतमध्ये पण बॅरियर लावलं आहे, त्याच्यामुळे जास्त आपल्याला काय शूट करायला नाही भेटलं. आपण आतमध्ये शूट करायला पण तसं काय आहे नाही, कारण मूर्त्या पण प्रॉपर बनलेल्या नाहीत, तर असं दाखवणं पण थोडासा विचित्र वाटतो. पण त्याच्या व्यतिरिक्त आपण परेल वर्कशॉपच्या आतमध्ये पण एक छोटासा वर्कशॉप आहे, तिथे बाप्पाच्या मूर्त्या एकदम छान प्रकारे बनवलेल्या आहेत, त्या दाखवल्या तुम्हाला. आणि एकदम एकच नंबर काम केलेलं आहे. जे आर्ट दाखवलं आहे ना बाप्पाच्या मूर्त्यामध्ये मूर्तिकाराने, ते नेक्स्ट लेवल आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण, अ, बकरी अड्ड्याच्या इथे पण गेलो होतो, chinchpoklicha chintamani जिथे, अ, वर्कशॉपमध्ये बनतो तिथे रेश्मा विजय खातूमध्ये. आणि त्याच्यानंतर लालबागच्या इथे पण आपण गेलो. तर आजची ही पूर्ण, अ, हा ओव्हरऑल ब्लॉग होता. तर, अ, तुम्हाला कसा वाटला बाप्पाच्या मूर्त्या दाखवल्या वेगवेगळ्या, ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.